नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि अखेर ती घटिका जवळ आलेली आहे. ही घटिका कधी येणार याविषयी बरीच चर्चा सुरू होती. निवडणूक कधी असणार आहे, मग आचारसंहिता कधी लागणार, ही बरीच चर्चा सुरू होती. मग निवडणूक लवकर लागेल, निवडणूक उशिरा होईल, अशा अनेक गोष्टी सुरू होत्या. खरं म्हणजे 17व्या लोकसभेची मुदत 16 जूनला संपते. त्यामुळे 16 जूनच्या पूर्वी नवी लोकसभा, 18वी लोकसभा ही आली पाहिजे. त्यामुळे 16 जूनला सगळी प्रक्रिया संपली पाहिजे, निवडणुकीची निकाल लागला पाहिजे, नवं सरकार आलं पाहिजे, असं सगळं होतं. आणि त्याप्रमाणे आता असं दिसतंय की उद्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे दुपारी 3 वाजता. या पत्रकार परिषदेमध्ये अर्थातच निवडणुकीची घोषणा होईल. त्याप्रमाणे निवडणुकीचं एकूण सगळं इलेक्शन शेड्यूल जाहीर होईल, कधी निवडणुका होतील, काय होईल, हे सगळं होईल. माझा अंदाज असा आहे की आता खरं म्हणजे अंदाजाची गरज नाहीये, घोडा मैदान जवळ आहे, आचारसंहिता उद्या जाहीर होणार आहे, उद्या निवडणूक आयोग घोषणा करणार आहे निवडणुकीची. त्यामुळे भारतामध्ये सार्वत्रिक निवडणूक होईल, आता उद्या जाहीर होईल, आचारसंहिता उद्यापासूनच लागू होईल, हे सगळं खरं आहे. माझा अंदाज असा आहे की मागच्या वेळी 10 मार्चला अशीच पत्रकार परिषद झाली होती आणि 10 मार्चला आचारसंहिता सुरू झाली होती. त्यानंतर 7 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या, एप्रिल मे मध्ये मतदान झालं आणि नंतर सरकार अस्तित्वात आलं. महाराष्ट्रामध्ये 4 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या, एकूण टप्पे होते 7, महाराष्ट्रामध्ये 4 आणि महाराष्ट्रामध्ये एप्रिल एंडला सगळी निवडणूक जवळपास झालेली होती. यावेळी अंदाज असा आहे की यावेळी साधारणपणे थोडी निवडणूक पुढे गेलेली आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 16 मार्चला, त्यामुळे एक आठवडा साधारणपणे पुढे जाईल. पण एकूण एप्रिल मे हेच 2 निवडणुकांचे महिने प्रामुख्याने असतील. आणि महाराष्ट्रामध्ये अर्थातच एकूण टप्पे मला असं वाटतं की जरा 7 टप्पे गेल्या वेळी होते, यावेळी 8 टप्पे कदाचित असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 4 टप्पेच असतील असं मला वाटतं आणि साधारणपणे एप्रिलमध्ये निवडणूक बऱ्यापैकी महाराष्ट्रातली आटोक्यात येईल. आणि त्यामुळे मला असं दिसतंय की एप्रिल एंड किंवा फार तर मेचा पहिला आठवडा महाराष्ट्रामधल्या निवडणुका आटोपतील आणि मग सगळं मेमध्ये सरकार स्थापन होईल, अशी एकूण स्थिती आहे, असा एकूण अंदाज आहे. ही निवडणूक फार महत्वाची आहे. 2014 मध्ये नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले. ती निवडणूक अत्यंत ऐतिहासिक निवडणूक होती, कारण मुळामध्ये 1984च्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच एका राजकीय पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं. नरेंद्र मोदींचा तेव्हा करिश्मा होता, लाट होती. काँग्रेसला पर्याय शोधण्याचा प्रयत्न होत होता. काँग्रेस मध्ये भ्रष्टाचार आहे, काँग्रेस सरकार हे भ्रष्टाचारी आहे, अशा प्रकारची मांडणी टिप्पणी होत होती. एवढंच नव्हे तर UPA सरकार होतं, आघाडी सरकार जे आहे, आघाडी सरकार हे देशापुढचं संकट आहे.
अशी मांडणी होत होती. त्यामुळे आघाडी सरकार नको, एकच सरकार पाहिजे, एकाच पक्षाचं सरकार पाहिजे असं बोललं जात होतं. आणि त्याचप्रमाणे प्रादेशिक पक्ष सुद्धा नकोत, प्रादेशिक पक्ष हा लोकशाही समोरचा धोका आहे. आता हे तिन्ही परसेप्शन खरं काय खोटं काय हा मुद्दा वेगळा, पण या प्रकारे चर्चा होत होती. त्याच कालावधीमध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन झालं. त्याच कालावधीमध्ये सगळीकडे फेसबुकवर फेसबुक रेव्होल्युशन सुरू होती, अरब क्रांती सुरू होती, जगभर क्रांतीचं वातावरण होतं. त्याच कालावधीमध्ये 2010मध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन झालं. अण्णा हजारेंचं आंदोलन झालं, अण्णांनी सब चोर है असा नारा दिला आणि मग मै भी अण्णा तुम भी अण्णा हे सगळं सुरू झालं. ते आंदोलन यशस्वी झालं. त्या आंदोलनामध्ये आपण नक्की काय केलं हे अण्णा हजारेंना अद्यापही समजलेलं नाहीये, हा मुद्दा वेगळा. पण ते आंदोलन झालं यशस्वी. त्याच्यानंतर अर्थातच निवडणुका आल्या आणि मग आपल्याला पर्याय हवा आहे, आपल्याला सब चोर है, हे चोर नको आहेत, आपल्याला प्रामाणिक सरकार हवं आहे, आपल्याला विकास हवा आहे, अशा प्रकारची मांडणी करत 2014मध्ये नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले. ती निवडणूक ऐतिहासिक होती. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये पुन्हा मोदी पंतप्रधान झाले. आता 2024मध्ये तिसऱ्या टर्मसाठी नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारची सर्वेक्षणं होत आहेत. 2024ची निवडणूक ही महत्वाची आहे. एकीकडे नरेंद्र मोदी हॅट्रिक करतील असं म्हटलं जात आहे, त्याचवेळी 2014 आणि 19च्या तुलनेमध्ये विशेषतः 2024मध्ये विरोधी गट हा अधिक सक्षमपणे, आक्रमकपणे कसा उभा आहे. अनेक ठिकाणी जरी एकमत होऊ शकलेलं नसलं तरी सुद्धा इंडिया आघाडीची एकूण ताकद वाढलेली आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीमध्ये चांगलं आव्हान उभं केलं जाईल असं पण म्हटलं जात आहे. 2019चे राहुल गांधी, आताचे राहुल गांधी यामध्ये फरक आहे. त्यामुळे काँग्रेस सुद्धा चांगलं कणखर आव्हान उभं करू शकेल असंही म्हटलं जात आहे. सगळीकडेच एकूण बऱ्यापैकी आव्हान दिलं जात आहे. त्यात पुन्हा दक्षिण विरुद्ध उत्तर हा अतिशय महत्वाचा भाग आहे. दक्षिणेमध्ये अद्यापही 130 जागा आहेत लोकसभेच्या आणि भाजपला त्या 29च्या वर जागा जिंकता आलेल्या नाहीयेत. तर दक्षिण विरुद्ध उत्तर हा पण संदर्भ अतिशय महत्वाचा आहे. असं घडलं तर दक्षिणेमध्ये आपण बघितलं की तेलंगणामध्ये निवडणूक झाली, कर्नाटकमध्ये विधानसभेची निवडणूक झाली, या सगळ्या ठिकाणी आता ज्या प्रकारच्या गोष्टी घडतायत म्हणजे चंद्रबाबू नायडूंसोबत अलायन्स करण्याचा निर्णय जो भाजपला घ्यावा लागला तो त्याच अपरिहार्यतेमधून घ्यावा लागला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की अशा प्रकारची आव्हानं उभी राहत आहेत. दक्षिण विरुद्ध उत्तर हे जसं आव्हान आहे, अशा प्रकारची आव्हानं उभी राहत आहेत. या सगळ्या आव्हानांना तोंड देत नरेंद्र मोदी हॅट्रिक करतील का हा महत्वाचा मुद्दा आहेच. पण मला असं वाटतं की ते होईल, तो काय काय होईल ते आपण बघत राहूच. पण एकूणच ही निवडणूक त्या सगळ्याच अर्थाने फार महत्वाची असणार आहे. एकतर जवळपास 97 कोटी मतदार आहेत आणि प्रामुख्याने तरुण मतदार आहेत, त्यामुळे मतदारांची संख्या वाढते आहे. तरुण मतदार मोठ्या संख्येनं पुढे येत आहेत. महिलांची सुद्धा संख्या वाढते आहे आणि महिलांचं प्रमाण लक्षणीय आता अर्थानं मतदार म्हणून झालेलं आहे. तर त्यांना उमेदवारी सुद्धा द्यावी अशा प्रकारे आता चर्चा सुरू झाली आहे. एवढंच नव्हे तर पुढच्या निवडणुकीपर्यंत महिला आरक्षणाचं विधेयक सुद्धा येईल अशी पण चर्चा होते. त्यामुळे महिलांचा एकूण टक्का वाढेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडतील, काय घडेल माहिती नाही, पण एकूणच ही निवडणूक त्या सगळ्या अर्थाने महत्वाची आहे. आयडिओलॉजिकल अर्थांनी, आदर्शवाद या अर्थाने सुद्धा ही निवडणूक फार महत्वाची आहे. सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध संविधानिक राष्ट्रवाद असा पण मुद्दा याच्यामध्ये पुढे आलेला आहे. त्याचप्रमाणे सेक्युलरिझम विरुद्ध धर्मांधता असा पण एक मुद्दा पुढे येतोय. त्याचवेळी विकासाचा मुद्दा सुद्धा प्रकर्षानं प्रखरपणे मांडला जातोय. यातल्या कुठल्या मुद्द्याला बळ मिळेल वगैरे हे आता सांगता येणं अवघड आहे, पण एकूण ही निवडणूक महत्वाची आहे. तुम्ही गंमत बघा, म्हणजे भारतासारख्या देशामध्ये ही 18वी लोकसभेची निवडणूक आहे. पहिली निवडणूक झाली 1951-52 मध्ये आणि तेव्हा अर्थातच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेसचा विजय झाला, पंडित नेहरू पंतप्रधान झाले. 1957 मध्ये दुसरी निवडणूक झाली, त्यातही पुन्हा काँग्रेस जिंकली आणि नेहरूच पंतप्रधान झाले. 1962 मध्ये तिसरी निवडणूक झाली, पुन्हा पंडित नेहरू हे पंतप्रधान झाले, पण पंडित नेहरूंचं निधन 1964 मध्ये झालं, त्यामुळे नेहरूंना ती टर्म पूर्णपणे घेता आली नाही. जसं म्हटलं तर हंगामी सूत्र म्हणून 1947 मध्येच पंडित नेहरू पंतप्रधान झाले होते, त्यामुळे 47 ते 51-52 नेहरू पंतप्रधान होतेच 4-5 वर्ष. पण निवडणुकीचा विचार करता नेहरूंनी एकूण 3 टर्म्स ते पंतप्रधान होते, पण तिसरी टर्म त्यांना पूर्णपणे नाही मिळाली. त्याच्यानंतर पुन्हा चौथी निवडणूक जी आहे ती झाली 1967 मध्ये नेहरूंच्या निधनानंतर, आणि त्यानंतर अर्थातच इंदिरा गांधी हे नाव पुढे आलं. इंदिरा गांधी नेत्या झाल्या, पंतप्रधान झाल्या. 1971 मध्ये पुढची निवडणूक झाली, त्याला पुन्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. आणीबाणी आली आणि आणीबाणी लादली गेल्यानंतर 1975 मध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली. एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकशाहीचा संकोच भारतीय माणूस एका प्रमाणामध्ये सहन करतो, त्याच्या पुढे सहन करत नाही. लोकशाहीची गळचेपी एका प्रमाणामध्ये ठीक आहे, होते, पण त्यानंतर मात्र भारतीय माणूस उभा राहतो. इंदिरा गांधींची लोकप्रियता विलक्षण होती, पण 1975 मध्ये आणीबाणी लादली गेली. त्यानंतर जी सार्वत्रिक निवडणूक झाली 1977च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकांनी इंदिरा गांधींच्या पक्षाचा पराभव केला. फक्त पराभव नाही केला, खुद्द इंदिरा गांधींचा व्यक्तिगत पराभव केला. 1977 मध्ये हा ऐतिहासिक पराभव होता इंदिरा गांधींचा. जनता पक्ष सत्तेमध्ये आला आणि त्याच्यानंतर मात्र 1980 मध्ये मुदतपूर्व निवडणुकांची वेळ आली, कारण जनता पक्ष सत्तेमध्ये आला पण त्यांच्यातल्या आंतरविरोधांमुळे सरकार कोसळलं. पुन्हा निवडणूक झाली मुदतपूर्व. 1980 मध्ये इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या. आठवी निवडणूक जी आहे ती 1984ची इंदिरा गांधींचा खून झाला, हत्या झाली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर निवडणूक झाली आणि ती निवडणूक ऐतिहासिक यासाठी होती कारण एवढं मताधिक्य आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाला कधीही मिळालेलं नाही. 414 जागा जिंकल्या काँग्रेस. आता भाजपचा नारा आहे अब 400 पार, तो 414चा आकडा ते गाठतील का हे बघायला पाहिजे. पण 414 हा आकडा तेव्हा काँग्रेसनं गाठला, पण त्यामध्ये अर्थातच सहानुभूती हा मुद्दा होता, कारण इंदिरा गांधींचं निधन झालं होतं, हत्या झालेली होती आणि हत्येनंतर राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस उभी राहिलेली होती, त्यामुळे ती निवडणूक महत्वाची होती. 1989 मध्ये लगेच 89च्या निवडणुकीमध्ये मात्र हा करिश्मा राजीव गांधींचा ते टिकू शकले नाहीत. 1989 मध्ये त्यांचा पराभव झाला, जनता दलाची सत्ता आली, VP Singh पंतप्रधान झाले आणि मग त्याच कालावधीमध्ये मंडल आयोग, मंडल राजकारण सुरू झालं, दुसरीकडे कमंडलू राजकारण सुरू झालं. मंडल राजकारण, कमंडलू राजकारण हे दोन्ही राजकारण सुरू झालं. VP सिंगांना सगळा तो मसिहा वगैरे मानलं गेलं. त्याचवेळी इकडे दुसरं राजकारण सुरू होत होतं. तर मंडल राजकारण, कमंडलू राजकारण हे दोन्ही सुरू झालं. काही राज्यांचं राजकारण त्यामुळे पूर्णपणे बदललं. प्रामुख्याने उत्तर प्रदेश, बिहार अशी काही राज्य आहेत की जिथे काँग्रेस त्या पटलावरून बाहेर गेली आणि वेगळ्या प्रकारचं राजकारण उभं राहिलं. 1991 मध्ये जी निवडणूक झाली 10वी, तिथे काँग्रेसला पुन्हा यश मिळालं. म्हणजे आघाडी करावी लागली, पण काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरली. PV Narasimha Rao हे पंतप्रधान झाले. 1996 मध्ये निवडणूक झाली 11वी हा, आणि भारतीय जनता पक्ष त्या निवडणुकीमध्ये त्यांना सत्ता मिळाली. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, पण हे काही फार काळ चाललं नाही. त्याच्यानंतर 1998 मध्ये पुन्हा निवडणूक घ्यावी लागली, पुन्हा भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळाली, अटल बिहारी वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले, पण त्यांचं हे पंतप्रधान पद आउट घटकेचं ठरलं, ते गेलं. 1999ला मात्र पुन्हा निवडणूक झाली आणि तेव्हा भारतीय जनता पक्षानं पुरेशा जागा मिळवल्या आणि त्यानंतरची 5 वर्ष अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. म्हणजे सरकार 13 दिवसात जावो, 13 महिन्यात जावो, तरीही अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं प्रयत्नांची शिकस्त केली आणि त्याच्यानंतर 1999 मध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं आणि आघाडी सरकार होतं, पण 1999 ते 2004 असे 5 वर्ष या पक्षाने पूर्ण केली. त्यानंतर 14वी निवडणूक जी आहे ती अर्थातच 2004ची, तिथे काँग्रेसला यश मिळालं. तेव्हा तुम्हाला आठवत असेल की इंडिया शायनिंग असा प्रचंड नारा होता. तेव्हा प्रमोद महाजन होते, अटल बिहारी वाजपेयी होते. इंडिया शायनिंग, भारत बदलतोय, भारत पुढे जातोय. इंडिया शायनिंगचा इतका जोरदार हे होता की 2004 2014 मध्ये जे घडलं ते 2004 मध्येच घडेल असं चित्र होतं. या प्रकारचं वातावरण होतं, भाजपचा माहोल होता. सगळे ओपिनियन पोल सांगत होते की भाजप भाजप भाजप, इंडिया शायनिंग. पण तो फुगा फुटला आणि 2004 मध्ये भाजपला जोरदार पराभवाला तोंड द्यावं लागलं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला यश मिळालं. 2004 मध्ये UPAचं सरकार आलं आणि डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. 2 टर्म्स, UPA 1, UPA 2, 2004, पुन्हा 2009 मध्ये 15वी निवडणूक झाली.
आणि तिथेही मनमोहन सिंग पंतप्रधान होते. 14 आणि 19चा उल्लेख मी मगाशी केलाच, नरेंद्र मोदी आले आणि आता ही 18वी लोकसभा आहे. आता या 18व्या लोकसभेमध्ये काय होईल ते आपण बघणार आहोत. फार मी आज बोलणार नाहीये, घोषणा झालेली आहे. उद्या निवडणूक आयोग नीटपणे सगळे तपशील जाहीर करेल. पण जेव्हा मे मध्ये साधारणपणे नवं सरकार येईल, ते नवं सरकार कोणाचं असेल, एप्रिल मे मध्ये निवडणुका होतील, निकाल लागेल, त्या निकालामध्ये खरोखरच कोणाला किती जागा मिळतील, कुठले मुद्दे महत्त्वाचे ठरतील. एकीकडे बरेच मुद्दे आहेत की जे अँटी इन्कम्बन्सीचे आहेत. कुठलंही सरकार जेव्हा 10 वर्ष सत्तेमध्ये असतं तेव्हा अँटी इन्कम्बन्सी असते, ज्याप्रमाणे काँग्रेसबद्दल होती. काँग्रेस 2004 मध्ये सत्तेवर आली, 14ला गेली, कारण 10 वर्षामध्ये अँटी इन्कम्बन्सी तयार झाली, असंतोष तयार झाला, लोकांचं आंदोलन काही खोटं नव्हतं, लोकांचा आक्रोश खोटा नव्हता. अण्णा हजारेंचा आंदोलनाचा मुद्दा वेगळा जरी असला तरी पण अण्णा हजारेंचा मुद्दा जो होता त्या मुद्द्यामध्ये काही दम होता. त्यामुळे शेवटी आक्रोश असतो, असंतोष असतो. या सरकारला 10 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे अनेक मुद्दे आहेत की ज्यामध्ये असंतोष आहे, ज्यामध्ये आक्रोश पण आहे. पण त्याचवेळी अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये सांस्कृतिक राष्ट्रवादासारखा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्या बळावर भाजपनं मतं मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू ठेवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे विकास हाही मुद्दा भाजपचा आहे, नरेंद्र मोदींचा आहे. मोदी की गॅरंटी है हा पण मुद्दा आहे. काय चालेल, आक्रोश चालेल की या प्रकारे मोदी की गॅरंटी है की खात्री चालेल, हे आपल्याला कळेल. तो सगळा आपल्याला पाहायचं आहे निवडणूक निकालानंतर काय होईल ते. पण ही निवडणूक फार महत्त्वाची असणार आहे, ऐतिहासिक असणार आहे. म्हणून मी मुद्दाम सहजपणे नोंदी केल्या 17 निवडणुका आतापर्यंतच्या, ही 18वी निवडणूक आणि ही 18वी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. ही लोकसभा 18वी असणार आहे, त्यामुळे एका अर्थानं हे लोकसभा सुद्धा तशा अर्थानं 18वी असल्यामुळे वयात आलेली लोकसभा आहे आणि खरंच परिपक्व असणारी अशी लोकसभा 18वी असणार आहे. भारताच्या लोकसभेचा इतिहास फार मोठा आहे, त्याबद्दल मी आज तपशिलात बोलत नाही. निवडणुकांचा इतिहास फार मोठा आहे, पण जगातली सगळ्यात मोठी निवडणूक 97 कोटी, 97 कोटी बाकी जगामध्ये लोकशाही देश आहेत त्यांची लोकसंख्याच एवढी नाही. 97 कोटी मतदार आहेत आपले. चीनमध्ये लोकसंख्या तरी आपल्यापेक्षा कमीच आहे आता, पण चीनमध्ये लोकसंख्या जास्त असली तरी चीन हा काही लोकशाही देश नव्हे. पण लोकशाही देशांमध्ये कुठल्याही लोकशाही देशाची लोकसंख्या आपल्या मतदारांच्या संख्ये एवढी नाही. एवढी मोठी संख्या असणारा, एवढा मोठा लोकशाही देश, एवढा मोठा वारसा असणारा असा हा देश, या देशाची सगळ्यात मोठी निवडणूक, जगातली सगळ्यात मोठी निवडणूक उद्या जाहीर होते आहे. आणि जगातली सगळ्यात मोठी निवडणूक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोग, स्वायत्त निवडणूक आयोग, भारतासारखा स्वायत्त निवडणूक आयोग जगामध्ये कुठेही नाही आहे. आणि हा निवडणूक आयोग स्वायत्त आहे यावर माझी श्रद्धा आहे. हा निवडणूक आयोग उद्या पत्रकार परिषद घेणार आहे आणि पत्रकार परिषद घेऊन सगळं लोकसभा निवडणुकीचं शेड्यूल, वेळापत्रक जाहीर केलं जाणार आहे. तेव्हा उद्या आपण पुन्हा पत्रकार परिषदेनंतर पुन्हा बोलूच या.
पण एनिवे, एकूण या निवडणुकीबद्दल, भारतातल्या निवडणुकांबद्दल, निवडणुकांच्या इतिहासाबद्दल आणि आजच्या एकूण लोकशाहीबद्दल काय वाटतं तुम्हाला? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.